या ठिकाणी सर्व मान्यवर या ठिकाणी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करत आहेत. प्रतिमा पूजन व दीप प्र-, प्रज्वलन करावे व अज्ञानाच्या बंदिस्त कवाडांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर करावे. सुमंगल वातावरणात मेणबत्तीच्या उजळल्या वाती मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती, प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती.
नाही नाही, तीच आहे ती.
ठीक आहे का?
हा, तिकडच्या हाताची आहे, तिकडच्या हाताची.
आवडा, आवडा.
हा, ती ओढा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, युग प्रवर्तक महानायक बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो बुद्ध भगवान की. ते थोडंसं बांधून घ्या कोणीतरी एकदम.
नाही बांधी येणार.
का ग तुमच्या हातात बांधतो
यार, बांधलं ना तर काय नाही.
तर नंतर बांधता येईल. सर सोडा.
काही नाही, काही गरज नाही बांधायची.
स्वामी सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संगच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयं संघं शरणं गच्छामि. तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयं धम्मं शरणं गच्छामि. तृतीयं संघं शरणं गच्छामि.
मोनू जमदाडे यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे.
और अरे वही बोला मैं.
अरे अभी बहुत रहना है अपने को.
आखिरी में.
यानंतर यानंतर अभिषेक भंडारे यांचं स्वागत यांचं स्वागत या ठिकाणी विजय देवकर हे करतील. नंतर अध्यक्ष उत्तम बाकरे करतील. सगळेच नाव लिहिलं. नितीन मकासरे नितीन मकासरे यांचं स्वागत देवराव डोंगरदेवे करतील. या या ठिकाणी कांबळे सर.
जुन्या काळामध्ये ज्यावेळेस माणूस रानटी अवस्थेमध्ये राहायचा त्यावेळेस पण लोकांनी अशाच पद्धतीनं, म्हणजे लोक काय करायचे त्यांना माहितीच नव्हतं की अग्नीची पूजा करायचे, पाण्याची पूजा करायचे, पावसाची म्हणजे पावसाची पूजा करायची, वीज कडाडली त्याची पूजा करायचे. का तर भीती, याच्यापासून आपल्याला काहीतरी इजा होईल, याच्यापासून काहीतरी आपल्याला नुकसान होईल, म्हणून त्याची काय करायचे भीतीपोटी त्याचं ते काय करायचे की पूजन करायचं. विजेचं पूजन करणं, पाण्याचं पूजन करणं, वीज कडाडली त्याचं पूजन करणं, झाडाचं पूजन करणं, ह्या प्रथा ज्या आहेत ह्या प्रथा पडत गेल्या. म्हणजे मला सांगण्याचा मुद्दा हा आहे की भीतीच्या माध्यमातनं भीतीच्या माध्यमातून काय होतं की अंधश्रद्धा जी आहे अंधश्रद्धा त्याच्यामध्ये पसरवली जाते. म्हणून आपण विद्यार्थ्यांना किंवा आपल्या पाल्यांना शक्यतो छोट्या पाल्यांना त्यापासून रोखलं पाहिजे किंवा टाळलं पाहिजे. आपण ठीक आहे, मोठ्यांनी पाहिलं तर आपण समजू शकतो चांगल्या काही गोष्टी वाईट काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कळतात आपल्याला. परंतु आज बरेचसे आता आमच्याकडे बी एला पण विद्यार्थी आहेत, काही बी एला विद्यार्थी बी एच्या विद्यार्थ्याला पण बऱ्याचशा गोष्टी ज्या त्या जास्त समजत नाही किंवा कळत नाही, त्यामुळे थोडा वेगळा. तर माझा आग्रह असा आहे की मुलांना फक्त मोबाईल आणि टीव्ही याच्यापासून तुम्हाला जेवढं दूर ठेवता येईल, जेवढं त्यांना कमी त्याचा वापर करता येईल तेवढा तुम्ही वापर त्याचा केला पाहिजे किंवा त्याचा टाळलं पाहिजे. त्याचबरोबर व्यसन जे आहे ते बऱ्याच आज मुलांना बरेच किंवा बऱ्याच पालकवर्गांना पण जे व्यसन आहे ते व्यसन पण जरा कमी प्रमाणामध्ये त्यांनी करावं अशी त्यांना मी आग्रहाची विनंती आहे. नाहीतर मला बसल्या बसल्या तुमच्या शिव्या घालतील असं व्हायला नको. कारण कारण आपल्या पाल्याचा विकास करायचा असेल, आपल्या पाल्याला काहीतरी बनवायचं असेल तर आपल्याला काहीतरी त्याग करावा लागेल थोडाफार, आणि आपल्याला काहीतरी टाळता येईल तेवढं कमी प्रमाणामध्ये ते केलं पाहिजे असं मला त्यातनं सांगायचं आहे. कारण त्यांना तंबाखू जी आहे तुम्ही साधं उदाहरण घ्या, तंबाखू जर खाल्ली तर तंबाखूमध्ये काय, तंबाखूच्या त्या पॅकेटवरती लिहिलेलं असतं की कॅन्सरचं त्या सगळे दाखवतात, तरी पण आपण खातो. म्हणजे किती आपण त्याच्या आहारी किती गेल्यावर त्याचं साधं उदाहरण आहे. त्या तंबाखूच्या त्याच्यावरती लिहिलेलं असतं की तुम्हाला कॅन्सर यातनं होऊ शकतो असं लिहिलेलं असतं. त्या पुडीवरती ते बंधनकारक आहे, तरी पण आपण ते तोंडात ठेवून खातो, म्हणजे आपण त्याच्या किती आहारी गेलेलो आहोत. तर हे टाळता आलं तर टाळा, कारण याच्यामध्ये काय आहे की आपला एक एक व्यक्ती महत्वाचा आहे. आपल्या समाजामध्ये आपसात मतभेद असतील परंतु ते मतभेद विसरलेही पाहिजे आणि समाजातला प्रत्येक व्यक्ती जे आहे आपला तो कामाचा आहे, महत्वाचा माणूस आहे. मतभेद असतील, विचारांचे मतभेद असू शकतात, परंतु तो व्यक्ती आपल्यासाठी महत्वाचा असतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीने समाजामध्ये काय आहे की चांगल्या पद्धतीचं आपल्याला कशा पद्धतीनं वर्तन करता येईल, जीवन जगता येईल याचा विचार जो आहे तो प्रत्येकाने केला पाहिजे, करता आला पाहिजे, अशा पद्धतीचं एक आग्रह माझा आहे. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी हे पण सांगितलं की आपण म्हणजे असं म्हणतात जसे खाल तसे दिसाल. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण, काय खातो यावर नियंत्रण पाहिजे, आपण कपडे कशा पद्धतीचे परिधान करतो यावरती नियंत्रण पाहिजे. हे काय करतात की कपडे परिधान करणं, खाणं, काय खातो त्याच्यावरती, ह्या सगळ्या आपल्या काय करतात आपल्या बौद्धिक विचारावरती ते काय होतं त्याचा परिणाम होत असतो. म्हणून की हे सगळ्या गोष्टी काय आहेत आपल्याला टाळता आल्या पाहिजे. त्या त्यातनं बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं घडू शकतात. म्हणून मी या ठिकाणी एवढं बोलून फार काय खूप वेळ झालेला आहे, बरेच बालगोपाल या ठिकाणी मी करत नाही आणि एवढं बोलून मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी नाईकवाडा परिसरातील सर्वांच्या मान्यवरांचं, महिला वर्गाचं या ठिकाणी खरं तर आभार मानतो, कारण महिला समोर बसलेल्या आहेत, पुढे मानाने पुरुष आहेत थोडंसं मागे मागच्या साईडला, परंतु महिलांचं मी या ठिकाणी खरोखरच कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो की मोठ्या संख्येने त्या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते कार्यक्रमाला खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी साथ प्रतिसाद पण दिलेला आहे, बालगोपालांचा पण प्रतिसाद आहे. म्हणून विशेष या जयंती महोत्सवाचे जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, तसेच आमचे मित्र राहुल डोंगरदिवे सर यांचं मी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे Aurangabad Samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।